आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील सर्व रेशनकार्ड धारकांसाठी दोन चांगल्या व आनंदाच्या बातम्या देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, रेशन कार्ड हे सर्व भारतीय नागरिकांसाठी एक महत्त्वाचे सरकारी कागदपत्र आहे, ज्यामुळे मोफत व स्वस्त दरात रेशन तर घेताच येते, याशिवाय विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी देखील रेशन कार्ड आवश्यक असते. शिधापत्रिकेचा अर्थात रेशन कार्डचा उपयोग फक्त स्वस्त धान्य मिळवण्यासाठीच नव्हे तर इतर महत्त्वाच्या कामासाठी देखील होतो. त्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांची नाव रेशन कार्डमध्ये असणे अत्यंत आवश्यक आहे. अशातच कार्डधारकांना आणि सर्वसामान्य जनतेला राज्य सरकारने मोठा दिलासा दिला आहे. आता सर्वसामान्य नागरिकांना रेशन कार्ड काढण्यासाठी सरकारी कार्यालयात सतत फेऱ्या म्हणजे चकरा माराव्या लागतात व तसेच रेशन कार्ड मिळवण्यासाठी तेथील एजंटाला सर्व कागदपत्र पैसे देऊन अर्ज करावा लागतो. मात्र त्यानंतरही रेशन कार्ड मिळेलच याची खात्री नसते. त्यामुळे आता सरकारी कार्यालयात एजंटांकडून व कर्मचाऱ्यांकडून होणारी आर्थिक पिळवणूक थांबवण्यासाठी व तसेच सर्वसामान्य नागरिकांना या कार्यालयातून त्या कार्यालयात वारंवार हेलपाटे मारावे लागू नये म्हणून राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक व शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. आता सर्वसामान्य जनतेला ऑनलाईन पद्धतीने मोफत म्हणजे फ्रीमध्ये रेशन कार्ड उपलब्ध करून देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. महत्त्वाचे म्हणजे या बाबतीत राज्य सरकारच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने अलीकडेच काही दिवसापूर्वी मंगळवार दिनांक 16 मे 2023 रोजी एक परिपत्रक देखील काढले आहे. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत NFSA म्हणजे राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना, प्राधान्य कुटुंब योजना व अंत्योदय अन्न योजना व तसेच राज्य योजनेच्या सर्व रेशन कार्ड धारकांना ऑनलाईन सेवेद्वारे ई सिद्धापत्रिका सुविधा मोफत देण्यात येणार आहे. महत्त्वाचे म्हणजे अर्जदार हा रेशन कार्डसाठी अर्ज करतो त्याप्रमाणे किती दिवसामध्ये रेशन कार्ड मिळेल हे निश्चित होणार आहे. अर्जदाराने सिद्धापत्रिकेसाठी म्हणजेच रेशन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज दाखल केल्यानंतर प्रचलित कार्यपद्धतीनुसार छाननी म्हणजे तपासणी करून योजनेच्या प्रकारानुसार ऑनलाईन ई सिद्धापत्रिका उपलब्ध करून दिली जाणार आहे. यासाठी rcms.mahafood.gov.in या वेबसाईटवरून ही सिद्धापत्रिका डाउनलोड करता येईल. आता दुसरी बातमी म्हणजे मोदी सरकारने अर्थात केंद्र सरकारने PMGKY या योजनेला मागेच डिसेंबर 2023 पर्यंतची मुदतवाढ दिली होती. ती मुदत पुढच्या महिन्यात म्हणजे डिसेंबर महिन्यात संपणार आहे. या PMGKY मोफत रेशन योजनेअंतर्गत देशभरातील सुमारे 80 कोटी शिधापत्रिका धारकांना मोफत रेशन मिळत होते. अशातच या मोफत रेशन योजनेबाबतीत देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी शनिवार दिनांक 4 नोव्हेंबर रोजी एक मोठी चांगली व दिलासादायक घोषणा केली आहे. देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी देशातील कोट्यावधी नागरिकांना मोठा दिलासा दिला आहे. केंद्र सरकारच्या PMGKY अर्थात प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजनेला तब्बल 5 वर्षासाठी मुदतवाढ दिली आहे. अर्थात आता पुढील 5 वर्षासाठी देशातील जवळपास 80 कोटी लोकांना फ्रीमध्ये म्हणजेच मोफत रेशन धान्य मिळणार आहे. 4 नोव्हेंबर रोजी छत्तीसगड मधील दुर्ग येथे एका सभेत बोलताना पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी मोफत रेशन योजनेला 5 वर्षाची मुदतवाढ देण्याची घोषणा केली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.